माझं सोलापूर न्यूज चॅनल जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार विनायक दत्तात्रय नारबंडी वय तीस वर्ष राहणार सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून जबरी चोरी घरफोडी दुखापत करणे खंडणी मागणे आणि धमकी देणे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण तेरा गुन्हे सोलापूर शहरात दाखल झाले आहेत त्याचे या गुन्हे गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे विनायक दत्तात्रेय नारबंडी याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याचे सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत विनायक दत्तात्रय नारबंडी यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेवीस मध्ये सी आर पी सी प्रमाणे कारवाई करण्यात आली होती त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरील प्रमाणे गुन्हेगारी कृत्य ठेवली त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी माननीय एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्याच्या विरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे चे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्यास येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले आहे सदरची कारवाई ही माननीय एम राजकुमार माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त माननीय विजय कबाडे पोलीस उपायुक्त प्रांजली सोनवणे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे अशोक तोरडमल सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक श्री सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे श्री सुहास चव्हाण वरिष्ठ पोलीस निरीक्षक जोडभावीपेठ पोलीस ठाणे सिंग बायस व एम पी डी ए पथकातील अंमलदार विनायक संगमवार सुदीप शिंदे अक्षय जाधव विशाल नवले यांनी केली आहेत अशी माहिती पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली आहे माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझं सोलापूर न्यूज चॅनेल